एक मुलगी आहे, वैशवाणी आहे.
हां हां हां.
ते ते डिटेल पाहिजे तुम्हाला पाहिजे ना?
नाव नको सांगू मला, थोडक्यात माहिती सांगा म्हणजे
हां, ठीक आहे. एक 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 मिनिट आहे. बेबी, तुझं फक्त नाव नको सांगू, फक्त आडनाव वगैरे सांग आणि.
काय करते ती? आणि हां, वाणीमध्ये आहे ना?
हॅलो.
हां, नमस्कार.
हां, नमस्कार.
हां, लग्न कोणाचं करायचं आहे?
हां, माझंच बोला.
तुमचंच. आणि जन्मतारीख काय आहे?
जन्मतारीख 26 जून 1953, 93.
93, 93. हां, ओके.
96.
93 ना?
93, हां, 93.
हां, 93, ओके. आणि कुठे राहता?
ठाण्याला.
ठाण्याला. काय करताय?
मी प्रोग्रॅमर आहे.
हां हां हां. हे वेब प्रोग्रॅमर की
नाही, क्लिनिकल प्रोग्रामर करून आहे, फार्मा कंपनीसाठी काम करते.
फार्मा? हां, शिक्षण काय आलं आहे?
हो, शिक्षण फार्मसी केले आणि त्याच्यानंतर हे केलं आहे प्रोग्रॅमिंगमध्ये सर्टिफिकेशन्स वगैरे.
बरं. हाईट किती आहे?
5'4".
5'4", 5'4", ओके. आणि कलर वगैरे?
म्हणजे असा सावळा थोडा.
थोडा थोडा, ओके. आणि घरात कोण कोण आहे तुमच्या?
घरात मम्मी आहे फक्त, मम्मी आणि मी आणि दोन बहिणी आहे, दोघांचे लग्न झाले आहे.
हां, वडील काय काम करायचे?
वडील म्हणजे हेच होतं, बिझनेसच होता छोटा आमचा.
हं, हं, हं. बरं, जात वाणी ना?
वाणी हो.
वैश्यवाणी. आणि मूळ कुठल्या तुम्ही?
मूळचे आम्ही देवगड, देवगडचे आहे, पण
देवगड, कोकण, ओके. कोकणातले. बरं, ठीक आहे. आणि आता कॉलवर कोण बोलत होतं?
ते आमच्या ओळखीचे आहे.
ओळखीचे आहेत, बरं. हां, त्याने जाहिरात बघितली होती माझी.
अच्छा.
बरं, ठीक आहे. आणि आता मूळ हे देवगडचे मूळ आहात आणि ठाण्यामध्ये राहत आहे.
हो.
बरं. आणि
तुमची जाहिरात म्हणजे तुम्ही काय ॲडव्हर्टिजमेंट तुमचे हे?
हां, मी यूट्यूबला टाकतो ऑलरेडी.
हां.
मी ताई कसं 20 वर्ष काम करतो आहे मी.
हं.
हां, 20 वर्ष बऱ्यापैकी काम केलेलं आहे मी. म्हणजे मी स्वतः लग्न जमवलेली आहेत, पण आता जमवत नाही, कारण मला तेवढा वेळ पण नाही आणि खर्च परवडणार नाही.
अच्छा.
कारण स्थळं मॅच व्हायला खूप खर्च लागतो आणि तेवढा परवडत नाही.
अच्छा.
आणि म्हणून मी जाहिरात सिस्टीममधून मी ते जमवतो आहे.
हं.
आणि इथे रिस्पॉन्स चांगला येईल, कारण बाकीच्या ठिकाणी जे फ्रॉड चालले आहेत ते निदान माझा चेहरा मी आज फेमस आहे माझा, त्याच्यामुळे कसं इथे लोक विश्वास ठेवतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं, हं.
बरं, ठीक आहे. तुम्हाला एकत्र कुटुंब आवडेल की स्वतंत्र पाहिजे?
असं काही अट नाही आहे, दोघंही चालेल कसंही.
हं. बरं, आणि हो ठीक आहे. आणि मुलाची नोकरी कशी असावी?
नोकरी म्हणजे आता तेच वेल एज्युकेटेड इंजिनियर वगैरे, इंजिनियर, डॉक्टर, CA.
बरं. तुमच्यासोबत अजून कोण बहीण आहे?
मम्मी, हा बहीण आहे, दोन बहिणी.
दोन बहीण, त्यांची झाली?
हो, त्यांची झाली लग्न.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. वडिलांचं काय झालं होतं?
वडिलांचं आता 2021 मध्ये गेले ते.
2021, ओके.
हां.
बरं, आणि कशामध्ये काम करायचे?
हेच आमचा छोटासा एक बिझनेस होता टिकल्यांचा, थोडासा कॉस्मॅटिक्सचा.
हं, हं. कॉस्मेटिक, हां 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 हां. बरं, आणि आई काय करते? गृहिणी?
हो, होममेकर, गृहिणी, हाऊसवाईफ आहे.
बरं बरं. गावी कोण कोण असतं?
गावी असं आमचं गावात काय नाही आहे, देवगडात असं काही.
हं. हां हां हां. ठीक आहे, चालेल. मी हे नॉर्मली जे तुमचं संभाषण आहे ते नॉर्मली मी रेकॉर्ड करून घेतलं आहे, कारण मी कुठल्याही मुलीचा फोटो आणि नाव जाहीर करत नाही मी, कारण मुलीला प्रॉब्लेम येतात म्हणून. आता जे माझ्या यूट्यूबला जे काही दिसत आहेत ते फ्रॉड लोक आहेत, कुणाचे जे मुलींचे फोटो वापरतात आणि फ्रॉड करतात, तो प्रकार मी करत नाही.
हां.
माझं जे काय आहे ते खरेखुरे व्हिडिओ असतात, मी खोटे व्हिडिओ टाकत नाही. त्यामुळे बऱ्यापैकी लोक बघतायत मला आणि अजून माझे फॉलोअर्स वाढत आहेत बऱ्यापैकी. असं.
तुमचं काय यूट्यूब चॅनलचं नाव?
सामाजिक संघर्ष.
अच्छा.
हां, माझा चेहरा दिसेल तिथे, म्हणजे अमोल गावडे माझं नाव आहे. सामाजिक संघर्ष अमोलजी गावडे असं टाकला तरी तुम्हाला पटकन चॅनल दिसेल, कारण व्हायरल आहे मी. असं.
तर तुम्ही फक्त ऑल ओव्हर इंडिया बघता, महाराष्ट्र, मुंबई फक्त बघतात की कसं?
असं काय नाही, मी परदेशातलं पण बघतो आहे. मी ऑलरेडी खूप लोकं आलेली आहेत, मोठमोठे स्टार लोकं पण आलेले आहेत माझ्याकडे.
अच्छा. ओके.
हां, माझा उद्देश आहे की सगळ्यात गरीब लोकांची पण लग्न जुळावीत यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि बऱ्यापैकी मी काम केलेलं आहे या क्षेत्रात, लग्न पण बऱ्यापैकी जुळवलेली आहेत. फक्त प्रॉब्लेम काय होतो की आता तितकं मॅचिंग होत नाही पूर्वीसारखं, आणि म्हणून मी ते या माध्यमातून करतो आहे. आणि माझा चेहरा जो ओळखीचा नव्हता तो आता फेमस होतो आहे आता हळूहळू, आणि त्यासाठी मी
काय बोलला? संघर्ष काय बोलला तुम्ही चॅनलचं?
सामाजिक सामाजिक संघर्ष.
सामाजिक संघर्ष. हा, ठीक आहे, चालेल मग.
हां, लगेच मिळणार, माझं ते प्रोफाईल लगेच मिळणार तुम्हाला. हं?
ओके, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे. आणि आणि काय मग सांगायचं आहे का? काय नाही ना?
नाही, अजून काय.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. चालेल.
Okay, bye.
हां, नमस्कार मित्रांनो, हे बघा, ही जी मुलगी आहे वैश्यवाणी समाजाची आहे, मूळ देवगडची आहे ती. देवगड म्हणजे कोकणात आलं, सिंधुदुर्गामध्ये. तिथली ती मुलगी आहे. मुंबईमध्ये ठाणेमध्ये राहते ती, म्हणजे ठाणे म्हणजे नवी मुंबई, तिकडे ती राहते आणि तिथून ती जॉब वगैरे करते. तिच्या अपेक्षा वगैरे त्यांनी सांगितल्या आहेत. तिला वडील नाही आहेत, तर त्याच्यामुळे कसं जे काही प्रोफाईल त्यांनी सांगितलं आहे ते 5 फूट 4 इंच उंची पण आहे तिची, हायटेड आहे मुलगी. मग त्या अनुषंगे जर कोण मुलगा असेल तर त्यांनी कृपया जाहिरात द्यावी, कारण जर तुम्ही जाहिरात दिलात तर तुमचा नंबर ती घेऊ शकते, कारण मी जाहिरात माध्यमातून लग्न जमवतो आहे. विनाकारण वायफळ कुणीही कॉल करू नका. मी टोटल बिझी असतो, मला वेळ अजिबात मिळत नाही, माझा प्रत्येक वेळ किमती आहे हे लक्षात घ्या. वायफळ कुठल्याही टवाळकर मुलांनी फोन करू नये, कारण मी कोणाला घेणार नाही आहे. आणि हे जे मी काम करतो आहे हे चांगलं रिझल्ट येईल तुम्हाला. कारण काय, कारण तुमचा डायरेक्ट संपर्क मी शो करतो आहे, कुठल्याही मुलीचे नंबर मी शो करत नाही. मी फक्त वर मंडळीचे नंबर शो करतो आहे. जे लोक जाहिरात देतात, जे लोक जाहिरात देतील त्यांचेच नंबर मी शो करतो आहे. बाकी कोणाचे नंबर मी शो करणार नाही. त्यांनी फक्त चॅनल बघत राहा, बाकी त्यांना काय फायदा नाही. तुम्ही फक्त बघत राहा. आणि जर तुम्हाला भविष्यात जर तुमची परिस्थिती चांगली येवो अशी मी प्रार्थना करतो, तुम्ही जाहिरात द्या, कारण जाहिरात माध्यमातूनच लग्न जमणार आहेत. कुठल्याही मध्यस्थीकडे गेलात तर लग्न जमणार नाहीत, कारण कुठलाही मध्यस्थ 2-3 दिवस काम करणार, त्याच्यानंतर तो काम करू शकत नाही, कारण परवडत नाही. कारण त्याला दुसरीकडे जर जाहिरात द्यायची झाली त्या मध्यस्थाला तर तेवढे पैसे तुम्ही देऊ शकत नाही त्याला, कारण जाहिरातला प्रचंड खर्च असतो. मोठमोठ्या स्टार कंपन्यासुद्धा जाहिरात करतात, ज्या प्रत्येक घरात माहिती असतात त्या कंपन्या, तरीसुद्धा ते जाहिरातीवर लाखो रुपये फिरतात. जाहिरात ही करावीच लागते. जाहिरात म्हणजे बायोडाटा म्हणतात त्याला. जर मी माझं लग्न करायचं आहे तर मी माझं बायोडाटा जो पण शेअर करत नाही तो पण माझं लग्न होणार नाही असं. कारण बाकी कोण कोणाला वेळ नसतो कोणाचं लक्ष टाकायला कोणावर, तर जाहिरात करावी लागते, म्हणजे बायोडाटा द्यावाच लागतो. एवढं लक्षात ठेवा. आणि त्या माध्यमातूनच लग्न जमणार आहेत, बाकी कुठेही जमणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी आमच्याकडून जी लग्न जमली आहेत ती सक्सेस आहेत. त्याचं कारण काय, कारण समोरून कॉल येतात, आपण कोणावर जबरदस्ती करत नाही, समोरून कॉल येतात. म्हणजे जर माझी जाहिरात लावली तर त्या मुलीला जर चालत असेल तरच ती मुलगी कॉल करणार, त्याच्यामुळे ते खात्रीशीर लग्न असतं. तिथे कुठली जबरदस्ती म्हणजे काहीतरी कोणाला तरी अतिशयोक्ती सांगायचं की असं आहे तसं आहे आणि मग लग्न जुळवून द्यायचं आणि मग ते मग 4 दिवस टिकणार किंवा महिनाभर टिकणार आणि मग ते तुटणार, तसले प्रकार इथे नाही आहेत. त्यामुळे इथे जी लग्न होणार ती सक्सेस होणार, पूर्ण सक्सेस होणार. ज्यांना ज्यांना विश्वास वाटतो त्यांनी जाहिराती द्या, कृपया पटपट जाहिराती द्या. कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी गोरगरिबांसाठी सुद्धा काम करतो आहे, भरपूर काम केलेलं आहे. परंतु कसं, जर त्या गरीब लोकांना जर माझ्या कामाची कदर नसेल तर मी त्यांचं तितकं लक्ष देणार नाही. तिथे पटापट जर जाहिराती दिल्या तर खूप काही होऊ शकतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला जर जास्त पैसे जर मिळत आहेत तर मी इतर ठिकाणी डोनेशन पण देतो. उदाहरणार्थ आता बघा, मला यूट्यूबकडून पेमेंटसुद्धा आलेलं आहे, मला 2 गुगल ॲडसनचे कोड आलेले आहेत आणि ते जे काही पैसे मिळणार आहेत ते मी गोरगरिबांना मी दान करणार आहेत. मी भरपूर आतापर्यंत डोनेशन दिलेलं आहे, बऱ्यापैकी डोनेशन दिलं, मग तसंच मी ते दान करणार आहे. कारण मला ते वरची कमाई नको आहे मला. मी माझं जे कष्ट करतो आहे तेवढे मला पुरेसे आहेत, त्याच्यामुळे मी जास्त इच्छा करत नाही. माझ्या मेहनतीचे पैसे मला प्रचंड भेटत आहेत आणि तेवढे बस आहेत मला. तर त्यामुळे कसं हेही लक्षात घ्या. तर तुम्ही जो पैसा मला देताय किंवा तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी जो देताय, जर माझी इच्छा झाली तर मी तो चांगल्या कामासाठी वापरू शकतो, नाहीतर मी मला, कारण माझ्या कमाईचा आहे पैसा तो, त्यामुळे माझ्यासाठी मी वापरू शकतो, हेही लक्षात घ्या. त्यामुळे एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही काम देताय एवढंही लक्षात द्या. आणि हे इथे काम 100% होणार आहे आणि इथे जर जुळत नसेल तर कुठेही होणार नाही, हेही लक्षात घ्या. कारण तुमचा जो फोन नंबर आहे तो सगळ्यांना दिसतो आणि नवऱ्या मुलाची जाहिरात मी शो करतो आहे म्हटल्यानंतर कसं कुठल्याही मुलाची जाहिरात मुलगा बघत राहणार नाही, थोडा वेळ बघेल आणि मग कट करणार, समजलं ना. त्याच्यामुळे कसं जे नवरा मुलांचे जे जाहिराती आहेत त्या मुली बघतात, ज्या मुलींना गरज आहे त्या मुली बघतात, वायफळ कोण बघणार नाही, कारण कोण आपला डेटा संपवत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला भरपूर स्थळं हवी असतील तर सबस्क्राईब करून ठेवा मला. सबस्क्राईबचं बटन कुठे भेटतं माहिती आहे ना? तुम्ही जो फोन आडवा पकडला आहे तो उभा पकडा, त्या माझा जो व्हिडिओ आहे त्याच्या खालती सबस्क्राईब असं लिहिलेलं असणार, तर ते बटन दाबा, म्हणजे तुम्ही माझे फ्रेंड झालात. आणि एकदा फ्रेंड झालात की तुम्हाला ते माझे व्हिडिओ भरपूर जाहिरातीचे व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. त्याशिवाय मी जनजागृतीचे व्हिडिओ पण टाकलेत, म्हणजे कशा प्रकारे फसवणूक चालली आहे किंवा कसं काय करायला पाहिजे, कुठला लग्न कसं जुळतं किंवा काय, भरपूर ज्या व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा बघा, कारण खूप गरजेचं आहे ते. एक पण असा वायफळ व्हिडिओ टाकलेला नाही आहे मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो आहे, जिथे जिथे माझा फोटो आहे ते व्हिडिओ खरे आहेत हे लक्षात घ्या. आणि मी मुद्दाम माझा फोटो ठेवला आहे का, कारण कुठेही लोकांची फसवणूक होऊ नये. कारण बरेच लोक आज माझी कॉपी करतायत, भरपूर लोक आहेत असे की माझी कॉपी करणारे, मी जसं बोलतो तसं बोलण्याचा प्रयत्न करतात, पण ते तसं उपयोगाचं नाही आहे. लोकं तोतिया पण असू शकतात. आणि मित्रांनो, असंही म्हणत नाही की मी स्वतःसुद्धा म्हणजे चुकीचा माणूस असू शकतो, बरोबर की नाही. मग त्यासाठी माझ्यावर विश्वास ठेवू नका, मी जे काम करतो त्यावर विश्वास ठेवा. आता जे मी व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये फोन नंबर आहेत, त्याच्यामुळे तिथे विश्वास ठेवा. माझं काम आहे त्याच्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवू नका. माणसावर विश्वास कधीही ठेवायचा नाही, हे लक्षात घ्या. आणि बरेच बरेच लोक असे विचारतात की तुमचं रजिस्टर आहे का? माझं रजिस्टर आहे, पण मी यूट्यूबवर जाहिराती घेतो आहे, तिथे रजिस्टरचा विषय येत नाही, हे लक्षात घ्या सगळ्यांनी, कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं माझं वैयक्तिक यूट्यूब आहे, मी यूट्यूबला टाकतो आहे आणि हे टाकण्यासाठी म्हणा, फेमस होण्यासाठी मी प्रचंड म्हणजे 20 वर्ष मेहनत केली, तेव्हा कुठे माझा चेहरा फेमस झाला आहे आता. आणि त्याच्यामुळे कसं मला जे यश मिळतं आहे ते 20 वर्षाचं मेहनत आहे. लगेच मला कुठल्या यूट्यूबने ओळखलं नाही किंवा तुम्ही लोकांनी ओळखलं नाही आहे. अमोल गावडे बऱ्याच लोकांनी नाव ऐकलं होतं आणि ते आता कुठे फेमस होण्याचा प्रयत्न करते, एवढंच. तर माझ्यासारखं जर काम कोणाला करायचं असेल तरी तुम्ही काम करू शकता, फक्त थोडा वेळ लागेल, खचून जाऊ नका. सोपं काम नाही आहे, इथे स्पर्धा आहे. स्पर्धेच्या युगात जेव्हा टिकायचं झालं तर भयंकर कष्ट करावे लागतात, एवढं लक्षात घ्या आणि ठाम राहा मताशी, तुम्हालासुद्धा यश येईल. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you.